स्कॉटलँड पोलिसांपेक्षाही येवला शहर पोलिसांचा तेज तपास, 8 तासात चोरट्यांचा शोध. बुधवार दिनांक 24 जानेवारी रोजी येवला शहर पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार येवला शहरातील नगर मनमाड महामार्ग लगत दराडे पेट्रोलियम जवळ पत्रकार सुदर्शन खिलारे यांच्या मालकीचे SS mobile showroom असून या ठिकाणी टीव्ही विक्री देखील केली जाते. दिनांक 23 जानेवारी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास दोघा अज्ञात चोरट्यांनी शोरूमच्या बाहेर डिस्प्लेसाठी ठेवलेले टीव्ही संच मॅनेजरची नजर चुकवून उचलून नेला होता. दरम्यान दुसऱ्या दिवशी ऑडिटमध्ये सर्व प्रकार उघडकीस आल्यानंतर सीसीटीव्हीमध्ये सदरचे चोरटे चोरी करत असताना निदर्शनास आले. ही बाब तात्काळ येवला शहर पोलिसांना कळताच त्यांनी घटनास्थळी दाखल होऊन सीसीटीव्हीच्या आधारे तांत्रिक तपास करून अवघ्या 8 तासाच्या आत येवला शहरातून पळून जाण्याच्या तयारीत असलेल्या मुख्य आरोपी श्यामकृष्णा विधाते व त्याचा साथीदार गणेश शिंदे या दोघांना अटक केली. दरम्यान या दोघा चोरट्यांनी येवला शहर परिसरात आणखीन काही चोरी केल्या आहेत का, याचा आता येवला शहर पोलीस तपास करीत असून येवला शहरात नव्याने आलेले पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस शिपाई बाबा पवार व पोलीस शिपाई गणेश पवार आदींनी ही कामगिरी केली आहे. त्यांच्या या कामगिरीचं कौतुक होत असून येवला शहरातील इतरही चोरांचा तपास जलद गतीने व्हावा अशी अपेक्षा आता येवलेकर करत आहेत.
काल दिनांक 24/1/2024 रोजी सायंकाळी 7 वाजणे सुमारास एक टीव्हीच्या दुकानातून टीव्ही चोरीला गेला. त्याबाबत आज फिर्याद दाखल झाल्याने आम्ही तात्काळ फुटेज चेक केले असता फुटेज मिळून आले. त्या फुटेज पाहून त्याचं अवलोकन करून एक विशेष पथक तयार केलं आणि बातमीदारांमार्फत शोध घेतला असता फुटेजमधील इसम श्यामकृष्ण विधाते, राहणार गंगा दरवाजा, तालुका येवला व वैभव उर्फ गणेश सुनील शिंदे, राहणार नागडे, रेल्वे स्टेशन येवला हे इसम मिळून आलेले आहेत आणि त्यांना सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली असून गुन्ह्यातील मुद्देमाल तसेच इतर मोटारसायकलसुद्धा त्यांच्याकडून चोरीस गेलेले मिळण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने आम्ही सविस्तर तपास करीत आहोत. या कामगिरीसाठी PSI Lokhande तसेच PN Dilip Shinde, PC Ganesh Pawar व PC Babasaheb Pawar असे पथकाने चांगली कामगिरी केली. तर वरिष्ठ आणि तसेच नागरिकाकडून त्यांचे कौतुक होत आहे. धन्यवाद.